शेतकरी मित्रांनो, मी arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पंतप्रधान पीक विमा योजनेतून खरीप 2024ची नुकसान भरपाई देण्यासाठी 2197 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. राज्य सरकार हिस्सा विमा कंपन्यांना उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया प्रगतीवर आहे. मित्रांनो, त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप 31 मार्च पूर्वीच करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate यांनी बुधवारी विधिमंडळात दिली आहे. मित्रांनो, कोकाटे म्हणाले, 31 मार्चच्या पूर्वी राज्यातील सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप करण्यात येईल. राज्य सरकारकडून विमाचा हप्ता कंपनीला उपलब्ध करून देण्याचे काम सुरू आहे. सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, त्यामुळे वित्त विभागाकडून निधी मंजूर करण्यात घेण्यासाठी वेळ लागेल, परंतु 31 मार्च पूर्वी राज्यातील शेतकऱ्यांचे खरीप 2024ची विमा भरपाई रक्कम जमा करण्यात येईल, अशी ग्वाही कृषी मंत्री कोकाटे यांनी दिली आहे. मित्रांनो, खरीप हंगाम 2024च्या pik Vima अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले नाहीत. पीक विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक वेठीस धरला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची प्रलंबित पीक विमा रकमेवरून विधिमंडळात प्रश्न उपस्थित करण्यात आला. आमदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे आमदार राजेश विटेकर आणि भाजपाचे आमदार चैत्र महाले यांनी लक्षवेधी उपस्थित केली. त्यावर उत्तर देताना कृषी मंत्री manikrao kokate बोलत होते. दरम्यान राज्यातील खरीप हंगामात शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि पुराचा मोठा फटका बसला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांना मोठा फटका बसला. शेतकऱ्यांनी नुकसानीच्या सूचना कंपन्यांना दिल्या. काही भागात पंचनामे करण्यात आले, परंतु शेतकऱ्यांना अद्यापही खरीप 2024च्या पीक विमा मिळाला नाही. राज्य सरकार आणि पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना वेठीस धरत असल्याचा आरोप शेतकरी नेते करत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.